नमस्कार मंडळी, राम राम. तर आपण आलोय अंबरनाथ पूर्व येथील खदान रोड या ठिकाणी. तर इथे घेऊन नगर परिषदेच्या ज्या काही निवडणुका आलेल्या आहेत त्याबद्दल लोकांच्या मनात नेमकं काय चाललंय किंवा त्यांच्या समस्या काय आहेत किंवा जे कोणी उमेदवार निवडून येणार आहेत त्यांच्याबद्दल त्यांच्या अपेक्षा काय आहेत हे आपण जाणून घेऊया. चला तर मग.
बघा, हे रस्ते असे खराब आहेत. फक्त आमचे रस्ते बरोबर व्हावे हे आमची काही विनंती आहे. चेंबर वगैरे ते चोकअप होतात पावसाळ्यामध्ये, घरामध्ये पाऊ पाणी शिरते, गुडघ्यापर्यंत पाणी येत असते, त्यांची पण काळजी घ्यावी. पाणी येत नाही वेळेवर, मोटार लावल्याशिवाय पाणी येत नाही, त्यासाठी तुम्ही पाच ते आठ वाजेपर्यंत असा टायमिंग द्या पाण्याचा. आणि मी काय म्हटलं, हे चेंबर वगैरे साफ होतात, परत हे लाईटी वगैरे नसतात, आता ह्यात लाईटी बसवले, ते जो जो गाण्या दवाखान्यामध्ये जायला म्हटलं तर वेळेवर रिक्षे पण भेटत नाही, त्याचे पण तुम्ही विचार करत राहा.
इथं ॲम्ब्युलन्सची पण सुविधा नाही आहे?
बस. नाही नाही, बोलवल्याशिवाय येत नाही असं आहे.
अच्छा, आणि कचऱ्याची व्यवस्थापन काय कसं काय?
कचऱ्याचे पण नाही, कचऱ्याची पण गाडी महिना महिना दोन दोन महिना येत नाही, ते पण आवाज बिवाज येत नाही.
अच्छा.
आणि असं आम्हा आम्हाला तर आतमध्ये, आम्ही आतमध्ये असल्यामुळे आम्हाला काही माहिती पडत नाही की कचरा गाडी कधी येते कधी नाही.
हम्म.
त्याच्यामुळे हे को काही लोक हे गटारीत टाकतात, गटारी म्हणजे ते एवढे घाण होतात की सांगता येत नाही, ते पण साफ करायला येत नाही. चेंबर आता दोन वर्ष चार वर्ष झाले बांधून ठेवले, ते पण एक पण दिवस साफ करायला आलेत नाही. त्याच्यामुळे ते आमचे चेंबर वगैरे ते सगळे फुल होतात पाण्याने पावसाळ्यामध्ये. तर ते पण तुम्ही बघा काय आहे तर.
याबद्दल तुम्ही कधी नगरपालिकेत कंप्लेंट वगैरे काय केली का?
नाही, आम पोहोचू शकत नाही ना.
आमच्या आम आमच्यापर्यंत ते पोचू शकत नाही. ते आम्ही कंप्लेंट केलं तर आम्हाला पण ते बोलतात की काय कसं कशासाठी तुम्ही हे करता.
आम्ही बोललो पण दोन चार वेळा.
अच्छा.
पण आता आम्ही बघितलं तर बरेच जणांची इथं डे डेंगू, मलेरिया असे बिमाऱ्या खूप सारे.
मलेरिया, ताप वगैरे हे
ते बघा तिथं कचरा झाला आहे. ह्या गटरमध्ये किती एवढं एवढं घाण जमा होतं की या घाणीमुळं आम्हाला ना कधी कधी बिमारीची
पावसाळ्यात
मोठमोठ्या बिमाऱ्या होतात.
मोठ शकत आहे.
मोठमोठ्या बिमाऱ्या होण्याची भीती भीती वाटते असं. त्याच्यामुळं आम्ही पण असं आम्हाला पण असं वाटते की आता इथं काही लोक येणार जाणार बघणार, बस फक्त दाखवणार की बाबा आम्ही हे काम केलं ते काम केलं, पण असं काहीच नाही आहे.
साफसफाई करायला यावा इथं असं वाटते मला, पंधरा पंधरा दिवसांनी साफसफाई करायला यावा, गटारी वगैरे साफ करायला पाहिजे.
हे कसं दोन दिवस येणार, मग आठ दिवस परत कचरे घंटागाडी येतात, आठ दिवस घंटागाडी बंद राहतात, फक्त दोन दिवस येतात, एक किंवा दोन दिवस येतात, कचरा घेऊन जातात, बाकी कचरा सगळा असा प पडलेला राहतो रस रस्त्यावरती.
पसर
त्यामुळं कसं त्याने मच्छराची भीती आणि बिमारीची भीती याच्यामुळं आम्ही थोडंसं भीती भीती वाटतं, म्हणून आम्हाला थोडंसं नगरपालिकेने पण थोडंसं सहभाग करावं.
तर पाहिलं मंडळी, इथल्या रहिवाशांची, इथल्या लोकांची, सामान्य जनतेची खूप छोट्या छोट्या आणि साध्या आणि मूलभूत गरजा आहेत.
हां, आमच्या तर मुलामध्ये राहतच नाही.
त्यांच्या अपेक्षा आहेत की इथले रस्ते व्यवस्थित असावेत. हा रस्ता तुम्ही बघत असाल तर हा खूप खडबडीचा रस्ता आहे. इथून एखादी गाडी जाणं येणं किंवा एखादा जर पेशंट कोणी आजारी असेल तर तो हॉस्पिटलपर्यंत पोहोचणं खूप अशक्य आहे, कारण की एवढे खड्डे आहेत या रस्त्याने. तर हे हे त्यांचे छोटे छोटे प्रश्न आहेत ज्यांचं त्या इच्छा करतायत की त्यांची स्वप्न आहेत की आम्हाला अशा मूलभूत गरजा आणि सुविधा मिळाव्यात.
पावसाळ्यामध्ये गुडघ्यापर्यंत पाणी पण साचतो इथं.
बस एवढ्या छोट्या छोट्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण व्हाव्यात हीच इच्छा आहे. धन्यवाद.
बबलू.